निवडणूक आयोगाकडे आपण कोणाची तक्रार कशाबद्दल केलेली आहे, काय वाटतं?
महाराष्ट्र सेवा नागरी नियम जे आहेत या नियमांमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी कशा पद्धतीनं आपली वर्तणूक ठेवली पाहिजे याच्या संदर्भातले नियम बनवलेले आहेत. विशेषतः निवडणुकांच्या दरम्यान त्यांनी कसं वागलं पाहिजे याच्यासाठी पण आदर्श अशी आचारसंहिता आहे. असं असताना भाजपाच्या आमदार श्वेता महाले यांचे पती विद्याधर महाले, जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे प्रायव्हेट सेक्रेटरी आहेत, काही दिवसांच्या आधी एक कार्यक्रम झाला होता चिखली शहर भाजपाने आयोजित केलेला. नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असलेल्या या कार्यक्रमामध्ये स्टेजवर भाजपाच्या सर्व नेत्यांचे फोटो होते. चिखली शहर भाजपा आयोजित कार्यक्रम लिहिलेलं होतं आणि त्या कार्यक्रमांमध्ये भाजपाचे मार्गदर्शक म्हणून विद्याधर महाले यांचा फोटो छापलेला होता. आणि एवढ्यावर कस म्हणून स्वतः विद्याधर महाले त्या कार्यक्रमाला पूर्ण वेळ हजर होते आणि त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी भाजपाला नगरपालिकेमध्ये निवडून देण्याच्या संदर्भात भाषण पण केलं. आणि पुन्हा ही पोस्ट त्यांच्या पत्नी विद्यमान आमदार यांनी त्यांच्या सर्व सोशल मीडिया हँडलवरून अधिकृतरित्या टाकलेली आहे. त्यांच्या अधिकृत फेसबुक हँडलवर आणि ट्विटर हँडलवर देखील ही पोस्ट टाकलेली आहे. अशा पद्धतीनं एखाद्या सरकारी अधिकाऱ्यांनी राजकारणामध्ये सहभाग घेणं हे अत्यंत निंदनीय आहे, अत्यंत चुकीचं आहे, बेकायदेशीर आहे, लोकशाहीची थट्टा करणार आहे. आणि त्यामुळे आम्ही तातडीनं निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोग असेल, जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी असतील किंवा आमचे शहराचे जे निवडणूक अधिकारी आहेत त्यांच्याकडे तक्रार केली. सरकारी अधिकाऱ्यांनी त्याच्या हेडक्वार्टरला असलं पाहिजे आणि त्यामुळे तातडीनं त्यांना चिखलीतून बाहेर जायला सांगा म्हणून देखील आम्ही त्या तक्रारीत उल्लेख केलेला आहे. आणि अशा पद्धतीनं तात्काळ त्यांच्यावर कार्यवाही व्हावी आणि त्यांची खाते चौकशी व्हावी अशा पद्धतीची देखील तक्रार केलेली आहे.
काही माजी आमदार यांनी एक आरोप केला आहे की तुमचे पती जे आहेत शासकीय अधिकारी, त्यांनी प्रचारामध्ये सहभाग घेतला आणि भाषण सुद्धा केलं निवडून आल्याच्या निकालात. का काय प्रतिक्रिया आहे?
एकतर तो जो कार्यक्रम झाला तो दिवाळी मिलनचा कार्यक्रम होता. अंबिका अर्बनच्या अध्यक्षा संध्याताई कोठारी यांनी रितसर महाले साहेबांना त्या ठिकाणी निमंत्रण दिलं होतं. ते निमंत्रण एक तारखेचं होतं. एक तारखेला कुठलीही आचारसंहिता महाराष्ट्रामध्ये लागलेली नव्हती. आपण बघू शकता, निमंत्रण पत्रिका सुद्धा आहे. दिवाळी मिलनचा हा कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रम असतो. समाजातील सगळ्या घटकांना एकत्रित बोलवून त्या ठिकाणी दिवाळी मिलनाचे कार्यक्रम हे होत असतात.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल, तेही अशा पद्धतीचे कार्यक्रम घेतात आणि त्या कार्यक्रमामध्ये तहसीलदारांना बोलावलं जातं, बीडीओंना बोलावलं जातं, पी आयला बोलावलं जातं, तेही त्या कार्यक्रमामध्ये जातात. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीचं राजकारण करणं हे काही योग्य नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आचारसंहिता भंग झाली हा जो खोटारडेपणा आहे हा त्या ठिकाणी साफ खोटा आहे. म्हणजे हा आता याला काय म्हणावं, खोटं बोल रेटून बोल ही जी सवय काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्षापासून सर्वांना लागलेली आहे, म्हणजे ती कीड खालपर्यंत रुजत गेलेली आहे. कार्यक्रम किती तारखेचा आहे हे माहीत असताना सुद्धा त्या ठिकाणी या उलट्या बोंबा चालू आहेत. आणि मी तर खरं असं म्हणते की कार्यक्रम एक तारखेला झालेला असताना तुम्हाला जर ऑब्जेक्शन घ्यायचं होतं, तुम्ही वीस बावीस दिवस तुम्ही काय झोपा काढत होते का? फडणवीस साहेबांची सभा चिखलीमध्ये भारतीय जनता पार्टीचे पंडितदादा देशमुख यांच्यासाठी जी सभा झाली, ही सभा अत्यंत अत्यंत पॉझिटिव्ह झाली. चिखली शहरातल्या गल्ल्या गल्ल्यांमध्ये, चौका चौकांमध्ये त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचंच नाव फक्त लोकांच्या तोंडामध्ये आहे. आणि ही परिस्थिती काँग्रेसच्या लक्षात आल्यामुळे त्या ठिकाणी असे खोटे नाटे आरोप करून मला, भारतीय जनता पार्टीला आणि माझ्या परिवाराला बदनाम करण्याचा हा कट आहे.